हे बघा, आता आपण आलेलो आहे कादवे खिंडीमध्ये आणि आता इथून बघा तोरणा किल्ल्याचे दृश्य बघा कसे दिसत आहे. आम्हाला जरा झाडे आलेत मध्ये. हे बघा तोरणा किल्ला. 2च मिनिटं तुम्हाला थांबून दाखवतो. हा बघा तोरणा किल्ला.
हा समोर असलेला तोरणा किल्ला, महाराजांनी जिंकलेला पहिला गड, प्रचंड गड. याचं नंतर नाव बदलून तोरणा किल्ला असं ठेवलं, स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं म्हणून. हे समोर असलेला हा गुंजवणी डॅम. 1995 साली ह्या डॅमचं काम चालू केलेलं. ह्या डॅमचं पाणी पुरंदर तालुक्यासाठी वापरलं जातं. हे खाली असलेलं विहीरगाव, तो समोर असलेला वेल्हे तालुका. उजव्या हाताला आहे ते झुंजार माची, डाव्या हाताला आहे ते बुधला माची. संपूर्ण असा सौंदर्याने दाटलेला हा किल्ला आहे. आता आम्ही कादवे खिंडीमध्ये आहे. हा आहे कादवे विहीर घाट. या खिंडीमधून पलीकडे पाहिल्यानंतर ना समोरचं सांग पानशेत धरण.
या साईडला बघा, इकडे पानशेत धरण आहे. हे बघा कसलं भारी दिसतं इकडून. हे बघा इकडून किती भारी दृश्य दिसते. मोठे मोठे दऱ्या आहेत.
बस थांबू थांबू.
हे नाही खालचा
हे बघा, आता आपण खिंडीतून चाललोय. कसलं भारी रोड आहे बघा.
हे जंगल.
हे बघा, केवढं मोठं जंगल आहे इथे.
काय झालेलं आहे, गाडी चालवताना एकदम सावधानीने जपून चालवावी लागते.
जाताना गाडी सावधानीने जपून चालवायला लागते. थोडंसंही चुकलं तरी आपले प्राणी या दरीत जाऊ शकतात, त्यामुळे गाडी इथून शांत चालवायला लागते. हे बघा, मला दिसत नाही.
कुठला सीन भारी आहे.
हे बघा, या साईडला कसलं भारी सीन आहे.
निसर्गाच्या कुशीत असलेलं असं हे गाव. पुढे आहे ते कादवे गाव.
याच्या पुढे येते कादवे गाव. बघा कसलं भारी दिसतंय. हे बघा, इकडून कादवे गाव दिसतं.
समोर पानशेत.
या साईडला पानशेत
हे पानशेत
धरण, धरण पानशेत.
पाणी कमी आहे. अजून एक 15-20 दिवसात भरून जाईल.
हे बघा, कसले मोठे मोठे दरे आहेत.
पाण्यासमोर.
हे बघा, मोठे मोठे कडे आहेत, मोठे मोठे वळण आहेत. हे बघा, कसलं भारी आकाशात दिसते.
बसा.